श्री सिद्धेश्वर मंदिर क्षेत्र गोदाघाट या नदीपात्रात दिनांक चोवीस मार्च रोजी दुपारी एक वाजेच्या सुमारास एका महिलेनं उडी मारून आत्महत्येचा प्रयत्न केला. सदर महिलेचं नाव संगीता दत्तात्रय शिंदे, वय चाळीस असं या महिलेचं नाव आहे. परंतु या घटनेत कोणतीही जीवितहानी झाली नाही. या महिलेचे प्राण वाचवण्यासाठी अतोनात प्रयत्न करण्यात आले आणि ते यशस्वीही झाले. महिलेचे प्राण वाचवणारे इसम जितू सानप, सोनू पांढरे, सुनील चव्हाण या व्यक्तींनी महिलेचे प्राण वाचवले. तसं त्यांच्या मदतीला धावून आले ते दामिनी पथकातील नाशिकरोड विभागाच्या महिला कर्मचारी. आपली ड्युटी बजावत असताना महिला पोलीस कर्मचारी शिल्पा मोरे तसंच सुजाता वाळुंज यांनी आपलं कार्य पार पाडलं. महिलेचं आत्महत्या करण्याचं कारण अद्यापही समजलं नाही. आरबी न्यूजसाठी पांडुरंग भांगरे, नाशिक.